सर कोणी वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार घडल्या खरे तर बापांनीच मुलीवर एक वर्ष लिंक करत काय हे सगळं प्रकरण आहे हा जो निंदनीय प्रकार आहे काल आपल्याकडे तो वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांनी त्या तिच्यावर असावा ते प्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेव्हा ते ती स्कूलला गेले असता त्या स्कूलच्या जे स्टाफ आहे टीचर्स आहेत त्यांना हा प्रकार थोडा संशयास वाटला त्यांनी अगदी चौकशी केली पुलिसांसोबत तेव्हा असं घडलेला प्रकार निष्पन्न झाला मुलीने पण सांगितलं आपल्याला तर त्या तक्रारीवरून स्कूलच्या टीचरच्या तक्रारीवरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये आरोपीला आपण तत्काळ ताब्यात घेऊन अटक करून त्याची चार दिवसाची पी पण कोर्टाने मंजूर केलेली आहे पीडित मुलीचे बाकीचे वैद्यकीय तपासण्याने त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि पोलिसांचा तपास याच्यामध्ये सुरू आहे आ, सर आरोपीचं मुलचं बॅकग्राऊंड काय तो कुठला आहे आणि इथं कधी बसणार मागील तीन वर्षापासून तो, रा तो या ठिकाणी रोजंदारीच्या कामानिमित्त आलेला आहे तो मूळचा बिहार या ठिकाणी राहणार आहे आणि त्याची पत्नी आणि बाकीच्या एकूण पाच मुली यांच्यासोबत तो या ठिकाणी वारजे फुलटेंच्या हद्दीमध्ये आकाशनगर या भागात तो राहत होता आणि त्याने हा प्रकार केल्यामुळं निष्पन्न झाल्यामुळे त्याला पण आता अटकलेला आहे आणि तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे हे सगळं प्रकरण सुरू होतं काय तपासात माहिती कधीपास आपल्या फर्यादी मागील एक वर्षापासून सुरू होतं परंतु आरोपीची चौकशी केली असता त्याने एकदा हा प्रकार केल्याचं कबूल केला आहे अजून सुद्धा याच्यामध्ये तपास पोलीस अधिकारी करत आहेत आणि कोर्टासमोर आणि सी डब्ल्यू सी समोर जी पीडित मुलगी आहे तिला हजर केल्यानंतर याच्यातून बारीक अजून सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील सर एक प्रश्न आरोपीच्या आरोपीकडून काही असलेले व्हिडिओ देखील त्या मुलीला दाखवण्यात आले होते असं काही उघडकीस आलं आहे का आपल्या तपास त्याच्यामध्ये असं सुरुवाती अशी घटना झाली की जेव्हा हे त्या स्कूलमधले काही त्यांचं एक ॲप होतं ते ॲप डाउनलोड करून ते घरी जाऊन ते करत होते म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या त्यावेळेस त्या मोबाईलमध्ये त्यांना काय असं काही क्लिप त्यांना दिसल्या दिसल्यावरून त्यांना संशय आल्यानंतर त्यांनी थोडं चौकशी पोलिसांसोबत केली नंतर थोडं विश्वासात तुम्ही विचारला असता त्या मुलीने कबूल केलं की तिच्या वडिलांनी तो असा प्रकार केलेला आहे तर त्यासुद्धा आपण मोबाईल जप्त करून बाकीचे त्याचे फॉरेन्सिकसाठी तो जप्त केला आणि पुढचा तपास त्याच्यामध्ये पोलीस करतील याच्यामध्ये जर काय क्लिप असतील तर त्यासुद्धा आपण त्या दृष्टीने पुढचे जे वाढीव कलम आहेत तेसुद्धा आम्ही लावत आहोत